वंदे मातरम, 150 वर्षांचा अभिमान. वंदे मातरम या राष्ट्रीय गीताच्या 150व्या वर्षातील पदार्पणानिमित्त देशाभिमानी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून सुरू झालेले या शतकोत्तरी सुवर्ण महोत्सवी वर्षाला आज देशभरात जल्लोषात सुरू झालेली आहे. नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहुयात काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. या उपक्रमाअंतर्गत आज शुक्रवार दिनांक 7 नोव्हेंबर रोजी विवियाना मॉल, ठाणे येथे वंदे मातरमचे सामूहिक गायन तसेच 150 विद्यार्थ्यांच्या माध्यमातून देशभक्तीपर गीतांवर फ्लॅश मॉब सादर करण्यात आले. या देशभक्तिमय सोहळ्याला प्रमुख उपस्थिती लाभली माननीय आमदार श्री रवींद्रजी चव्हाण, प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र भाजपा, आमदार संजय केळकर, खासदार डॉक्टर विनय सहस्त्रबुद्धे, भाजप प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट माधवी नाईक, आमदार ॲडव्होकेट निरंजनजी डावखरे, जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संदीप सुरेश लेले, नगरसेविका सौ स्नेहा रमेश आमरे, भाजप माननीय जिल्हा उपाध्यक्ष श्री रमेशजी आमरे आणि इतर भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सामान्य नागरिक यांच्या उत्स्फूर्त उपस्थितीत हा सोहळा जल्लोषात पार पडला. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी तेजस विचारे.